मित्रांनो, आपल्या कपाशीची पातेगळ होत असेल तर कोणती उपाययोजना करावी व कोणती फवारणी करावी त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रो, तथापि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑल प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची माहिती लवकरात लवकर मिळेल. विलंब न करता चला तर मग कपाशीचे पातेगळ न होण्यासाठी काय करावे याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहू. मित्र हो नमस्कार, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे सध्या महाराष्ट्रात 10 ते 12 दिवस झालं जास्त प्रमाणात उष्णतेचे वातावरण आहे व पावसाचा प्रमाण नसल्यामुळे आपल्याला वातावरणात गरमीचे प्रमाण जास्त दिसत आहे. त्यामुळे तरी आपल्या कपाशीचे पातेगळ होते व आपल्याला पाण्याची आवश्यकता पिकाला असते. त्यामुळे पातेगळ रोखण्यासाठी या उष्णतेच्या वातावरणात काय उपाययोजना करावी व कोणत्या प्रकारे फवारणी करावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग आपण यावरती पहिल्या स्टॅट बघू. उष्णतेच्या वातावरणामुळे पातेगळ होत असेल तर काय उपाययोजना करावी. मित्रो, तुम्हाला सांगतो मी, जर आपण आज 12 दिवस झाला आपल्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण नसल्यामुळे आपल्या कपाशीवरती गरमी व संध्याकाळी थंडीचे आणि धुवारी या प्रकारे पडत असल्यामुळे आपल्या कपाशीवरती पात्याची गळ होत आहे. तरी त्या पात्याची गळ होऊ नये म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, प्रथमतः आपल्या जमिनीला पाट पाणी देणे आवश्यकच असते. पाट पाणी देत असताना कृपया जास्तीत जास्त पाट पाणी लवकरात लवकर देऊन घ्यावे व आपल्या झाडाला पाण्याची कमतरता असल्यामुळे पण आपण पातेगळ होऊ शकतात. मित्रो, जर आपण पाट पाणी देऊन बी जर आपल्या झाडाचे पात्याची गळ होत असेल तर मित्रो तुम्हाला मी स्वस्तात मस्त एक फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल मी सांगणार आहे. मित्रो, आपल्याला जर पाणी दिल्यानंतर 2 दिवसानंतर जरी आपल्याला पाते 1-2 गळत असतील तर मित्रो आपण फवारणीच्या मार्फत पण आपल्या पिकाची पातेगळ रोखू शकता. फवारणी घेत असताना मित्रो आपल्याला माहीतच आहे, बोरॉन हे आपल्याला मार्केटमध्ये बोरॉन असलेले 20% बोरॉन असलेले बोरॉन घ्यायचे. बोरॉन घेत असताना 500 ग्रॅम प्रति एकेरी हे बोरॉन घेऊन त्याचबरोबर आपण त्यासोबत आपल्या पात्यावरती आपल्याला अळीचा प्रादुर्भाव जर बोंड अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला जर कीटकनाशक घेणे आवश्यक असते. कीटकनाशक घेत असताना मित्रो आपल्याला डेलिकेट किंवा पोलीस हे घेऊ शकता. अन्यथा आपल्याला जर समजा अळीचा प्रादुर्भाव थोडा जास्त प्रमाणात दिसला असला तर आपण प्रोफेक्स सुपर घेऊ शकता. प्रोफेक्स सुपर घेत असताना मित्रो प्रोफेक्स सुपरचे प्रमाण हे आपण 25 ते 30% घ्यावे, जेणेकरून प्रोफेक्स सुपरचा आपल्या पिकावरती जास्त प्रमाणात जर आपण प्रोफेक्स सुपर वापरलं तर दुष्परिणाम होऊ शकतो, जेणेकरून आपल्या कपाशीचे पाने हे कडक होऊ शकतात व उष्णतेमुळे पाते पण गळ होऊ शकते. त्यामुळे प्रोफेक्स सुपरचे प्रमाण हे 25 ते 30 घ्यावे. व तसेच आपल्याला जर वाटले आपल्या कपाशीवरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसत असलं तर आपण कोणते बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये जर आपल्याला कपाशीला आपल्या जर टॉनिकची आवश्यकता वाटली तर आपण आपल्या त्याच कॉम्बिनेशनमध्ये एखादं कोणत्याही कंपनीचं टॉनिक मिसळू शकता. असे झाले मित्र हो आपल्या कपाशीची पातेगळ रोखण्यासाठी फवारणीचे नियोजन. मित्र हो, तुम्हाला सांगतो मी आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण चालवत आहोत. कपाशीला कोणत्या प्रकारची फवारणी मारावी व कपाशीच्या बोंडअळीचे सविस्तर कोणते नियोजन कपाशीवर बोंडअळी पडू नये म्हणून सविस्तर प्रकारे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. बोंडअळी पडणे यावर नियोजन कोणते करावे त्याबद्दल तो व्हिडिओ आपण जाऊन अवश्य पाहावा, जेणेकरून आपल्याला माहीत होईल की कपाशीवरती हे बोंडअळीसाठी कोणते कोणते आपल्या बाजारात आवश्यक कीटकनाशक आहेत, ते पण आपण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते पाहावा. मित्रो, आता सध्या आपल्याला माहीतच आहे वातावरण उष्ण असल्यामुळे मी आपला स्वतःच्या घरचा प्लॉट आहे आपल्या काकाचा, ते मी तुम्हाला कोणत्या पद्धतीनं पाणी द्यायचं हे दाखवत आहे. चला तर मग हिंग बघा, तुम्हाला सांगतो ह्या पद्धतीने पाटपाणी देत आहे, तरी पाटपाणी चालू आहे मित्र हो. तरी अशा प्रकारे आपण पाटपाणी देऊ शकता, जेणेकरून असं दाटाच्या जवळून पाणी पडलं पाहिजे व जास्त भिजले नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण पाणी देऊ शकता. मित्र हो, हा आपला प्लॉट 90 ते 95 दिवसाचा आहे, तरी असा आहे. आणि हा प्लॉट आपल्या स्वतः काकाचा आहे. मी आपल्या नियोजनाखातीर आमच्या गावामध्ये जवळपास 5 ते 6 प्लॉट केलेले आहे. असा 90 ते 95 दिवसाचा प्लॉट आहे मित्रांनो. काही यूट्यूबवर माणसं म्हणत आहेत हे शक्य नाही, तुम्ही खोटं बोलता, माहिती फ्रॉड देता. ह्या अशा प्रकारे आपलं नियोजन आहे मित्रांनो. हे स्वतः तुम्हाला जर खोटं वाटत असलं तर माझा प्लॉटचं मी लोकेशन देतो आणि माझा ॲड्रेस पूर्णतः देतो, तुम्ही जेणेकरून आपल्या प्लॉटवरती येऊन बघा आणि कसं आपलं नियोजन आहे हे पाहू शकता. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.